rashtrayswaha.
नमस्कार, sharad ponkshe rashtrayswahaमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत. असत्यमेव जयते पुढचा भाग. सध्या आपण सगळ्या क्रांतिकारकांबद्दल बोलतो आहोत, ज्या क्रांतिकारकांबद्दल आपल्याला कुणाला माहीतही नाही, असे काही अज्ञात क्रांतिकारक ज्यांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी आपलं रक्त सांडलं, आपलं जीवनदान दिलं, अशा या क्रांतिकारकांचा महामेरू, या क्रांतिकारकांचा नेता, नेतृत्व, ज्यांच्या सहवासात आल्याने हजारो क्रांतिकारकांचा जन्म झाला असे स्वातंत्र्यवीर सावरकर आणि त्यांनी क्रांतिकारकांची उभी केलेली मित्रमेळा ही संघटना, ज्या संघटनेचं नंतर भारतभर अभिनव भारत संघटना म्हणून त्याचं मोठं स्वरूप तयार झालं. स्वातंत्र्यवीर सावरकरांनी नाशिक येथे शाळेमध्ये असतानाच मित्रमेळा ही संघटना सुरू केली. महाविद्यालयीन शिक्षणासाठी पुण्याला गेल्यावर त्यांनी त्याचं अभिनव भारत असं नामकरण केलं आणि इंग्लंडला गेले. त्यानंतर ही संघटना खूपच वाढली. भारताच्या स्वातंत्र्यासाठी सशस्त्र क्रांतीच्या प्रयत्नामध्ये नेहमीच ती आघाडीवर राहिली. लंडनमध्ये लाला हल हरदयाळ, वीरेंद्रनाथ चट्टोपाध्याय, सेनापती बापट, Madanlal Dhingra, V V S Iyer, Bhai Parmanand, madam Cama यांच्यासारख्या सहकाऱ्यांसह सावरकरांनी सशस्त्र क्रांतीच्या योजनांना मोठी चालना दिली. सावरकर आहेतच मोठे, पण त्यांच्याबरोबर असंख्य क्रांतिकारक त्यांच्या अभिनव भारत संघटनेमध्ये काम करत होते. त्या सगळ्यांची नावं आपल्याला माहीत नसतात. ह्या निमित्ताने त्या सगळ्यांना आपण आदरांजली वाहतो आहोत. Lala Hardayal, Virendra Virendranath Chattopadhyay, Senapati Bapat, Madanlal Dhingra, V V S Iyer, Bhai Parmanand, madam Cama एवढेच नव्हे तर भारतामध्ये असताना अभिनव भारतामध्ये कोण कोण होते? बाळासाहेब खेर, आचार्य कृपलानी, कुंदनमल फिरोदिया आणि पंडित सातवळेकर यांचा सुद्धा सहभाग होता. या सगळ्या सहकाऱ्यांनी भारतातल्या आणि इंग्लंडमधल्या पुढे जाऊन स्वातंत्र्य संग्रामामध्ये फार मोठी कामगिरी बजावलेली आहे. अभिनव भारतच्या सत्तावीस सभासदांना एकोणीसशे नऊ मध्ये नाशिक कॉन्स्पिरसी केसमध्ये शिक्षा झाली. अशी पहिली घटना असेल की एका क्रांतिकारी संघटनेच्या सत्तावीस क्रांतिकारकांना एकाच वेळेला शिक्षा होणं. वीर सावरकर आणि त्यांचे बंधू बाबाराव यांना तर काळ्या पाण्याची शिक्षा ठोठवण्यात आली.
अशाच अनेक संस्था होत्या. त्याच्यामधले आणखीन एक संस्था म्हणजे अनुशीलन समिती, बंगालमधली फार मोठी समिती. त्याच्यामध्ये स्वामी विवेकानंद आणि बंकिमचंद्र चट्टोपाध्याय यांच्या विचारांनी भारावलेल्या काही तरुणांनी विसाव्या शतकाच्या सुरुवातीला अनुशीलन समितीची स्थापना केली. चोवीस मार्च एकोणीसशे दोन मध्ये कलकत्त्यात स्थापन झालेल्या या संघटनेचे पहिले अध्यक्ष होते अरबिंदो घोष आणि त्यांचे धाकटे बंधू बरिंद्रकुमार घोष. ढाक्यातील ढाका अनुशीलन समिती आणि कलकत्त्यामधील जुगांतर ग्रुप या संघटनांबरोबर अनेक क्रांतिकारक जोडले गेले होते. श्री अरबिंदो, देशबंधू चित्तरंजन दास, बिपिनचंद्र पाल, रासबिहारी बोस, बाघा जतीन, सचिंद्रनाथ सन्याल, जतीन दास ही यातली काही महत्वाची नावं. अरबिंदो घोष आणि बिपिनचंद्र पाल यांनी जुगांतर हे राष्ट्रवादी साप्ताहिक सुरू करून त्यामधून क्रांतीचा संदेश द्यायला सुरुवात केली होती. एकोणीसशे सात मध्ये वर्तमान रणनीती या प्रकाशनातून लष्करी प्रशिक्षण आणि गनिमी युद्धाचा त्यांनी प्रचार सुरू केला होता. त्यांच्या क्रांतिकार्याची गंभीर दखल घेऊन ब्रिटिश सरकारनं ही चळवळ चिरडून टाकण्यासाठी कलकत्ता पोलिसांची एक स्पेशल ब्रँच सुरू केली. अनुशीलन समिती आणि नंतर गदर पार्टीच्या कारवायांमुळेच पुढे ब्रिटिशांना एकोणीसशे पंधरामध्ये डिफेन्स ऑफ इंडिया ॲक्ट तर पहिल्या महायुद्धानंतर जुलमी रौलट ॲक्ट पास करावा लागला. दे दी मैं आझादी बिना खड्ग बिना ढाल, असं होत नाही हो कधी. अशी आझादी मिळत नसते, स्वातंत्र्य असं मिळत नसते. रण रणामध्ये उतरावं लागतं, रक्त सांडावं लागतं. रणाविन रक्ताविन स्वातंत्र्य कोणा न मिळे. अजून एक असाच क्रांतिकारी संघटना हिंदुस्थान रिपब्लिकन आर्मी. आता बघा, महात्मा गांधींनी चौरी चौरा येथे झालेल्या हिंसेच्या एका घटनेचे कारण देऊन असहकार आंदोलन मागं घेतल्यामुळं निराश झालेल्या काही तरुणांनी पूर्व बंगालामध्ये एकोणीसशे चोवीस मध्ये हिंदुस्थान रिपब्लिकन असोसिएशन आर्मीची स्थापना केली. सशस्त्र क्रांतीच्या माध्यमातून Federal Republic of the United States of इंडियाची स्थापना करणं हा संघटनेचा उद्देश होता. या संघटनेच्या संस्थापकांमध्ये सच्चिंद्रनाथ सन्याल, नरेंद्र मोहन सेन आणि त्यांच्या सहकाऱ्यांचा समावेश होता. क्रांतिकार्यासाठी लागणारा पैसा उभा करण्याच्या हेतून या संघटनेनं आठ ऑगस्ट एकोणीसशे पंचवीस रोजी काकोरी येथे सरकारी खजिना घेऊन जाणाऱ्या ट्रेनवर दरोडा घातला. या प्रकरणामध्ये अशफाकुल्ला खान, रामप्रसाद बिस्मिल, रोशन सिंग, राजेंद्र लाहिरी या क्रांतिकारकांना फाशी देण्यात आली आणि इतर अनेक क्रांतिकारकांना कारावासाची शिक्षा झाली. काकोरी खटल्यामुळेच भगतसिंग आणि त्याच्या सहकारी क्रांतिकारकांच्या नव्या पिढीला प्रेरणा मिळाली.
भगतसिंग, चंद्रशेखर आझाद, सुखदेव, राजगुरू यासारख्या तरुण क्रांतिकारकांच्या प्रवेशानंतर एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये संघटनेचं नामकरण हिंदुस्थान सोशलिस्ट रिपब्लिकन आर्मी असं करण्यात आलं. एकोणीसशे पंचवीसमध्ये काकोरी ट्रेन रॉबरी, लाला लजपतराय यांच्यावर झालेल्या लाठी हल्ल्याचा सूड घेण्यासाठी एकोणीसशे अठ्ठावीसमध्ये सॉन्डर्सचा वध, एकोणीसशे एकोणतीसमध्ये सेंट्रल लेजिस्लेटिव्ह असेंब्लीमध्ये भगतसिंग आणि बटुकेश्वर दत्त यांनी टाकलेला बॉम्ब यांसारख्या घटना तर सुप्रसिद्ध आहेत. अशा रीतीनं सशस्त्र क्रांतिकारकांनी कधी एकट्या दुकट्यानं तर कधी संघटित प्रयत्नातून ब्रिटिश साम्राज्याविरुद्धचा संघर्ष सतत सुरू ठेवला व ब्रिटिशांच्या उरामध्ये धडकी भरवली. अभ्यासकाचं असं मत आहे की ब्रिटिशांनी भारतामध्ये ज्या काही राजकीय सुधारणा केल्या त्या सशस्त्र क्रांतिकारकांच्या कारवायांच्या परिणाम स्वरूपच. सगळ्यात महत्त्वाची बाब म्हणजे सशस्त्र उठावांनी भारतीयांच्या मनातली स्वातंत्र्याच्या आकांक्षेची ही ज्योत सतत तेवत ठेवली. रामधारी सिंह दिनकर यांच्या शब्दात सांगायचं तर जिनके सिंहनाद से सहमी धरती, जिनके सिंहनाद से सहमी धरती, रही अब तक डोल, कलम आज उनकी जय बोल, आज उनकी जय बोल. या भावनेतून काही मोजक्या क्रांतिकारकांच्या प्रतिकात्मक नामोल्लेख करून सशस्त्र क्रांतिकारकांच्या परंपरेला वाहिलेली ही माझी आणि या पुस्तकाची ही आदरांजली, ही श्रद्धांजली. फक्त अहिंसेचे ढोल बडवून रक्ता रक्त न सांडता स्वातंत्र्य मिळालं हा जो धादांत खोटा इतिहास आम्हाला शिकवला गेला त्याबद्दल मी आज या सगळ्या क्रांतिकारकांची आठवण काढली. आपण सतत आठवण काढली पाहिजे. आपण जे आज सुख चैन जे काही अनुभवतो आहोत, जे काही स्वातंत्र्य अनुभवतो आहोत, त्या सगळ्या राष्ट्रीय क्रांतिकारकांनी ऐन तरुण्यामध्ये आपल्या आयुष्याची, आपल्या कुटुंबाची होळी केली म्हणून त्या सगळ्यांना सॅल्यूट. आता महत्त्वाचा मुद्दा, ज्याला सगळं क्रेडिट देण्यासाठी काँग्रेसवाले सत्तर वर्ष धडपडत आहेत, ते राष्ट्रीय काँग्रेसनं काय केलं बघूया. मुळात ते स्थापन का झाली, कोणी केली, बघूया पुढच्या भागात. धन्यवाद.
Rashtraya Swaha.